नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे व्हॅलेंटाईन्स डे. कथेचे लेखक आहेत संदीप देवू गावडे. कथेला आता सुरुवात करू. ही गोष्ट दोन हजार सालातील एका शहरातील आहे. केतन हा एक मध्यमवर्गीय कुटुंबातील महाविद्यालयाच्या शेवटच्या वर्षात शिकणारा मुलगा होता. त्यांचा दहा बारा जणांचा एक ग्रुप होता. त्या ग्रुपमध्ये सानिका नावाची एक मुलगी होती. एका उच्च मध्यमवर्गीय कुटुंबातील आईवडिलांची ती एकुलती एक आणि लाडवलेली मुलगी होती. कॉलेजला येताना जाताना हे दहा बारा जण एकत्रच कॉलेजला एकमेकांची थट्टा मस्करी करत जात येत असत. ग्रुपमधील इतरांची घरं कॉलेजपासून आठ ते दहा मिनिटांच्या अंतरावर असली तरी सानिकाचं घर अजून पुढे दहा मिनिटांच्या अंतरावर तर केतनचं घर अर्ध्या तासाच्या अंतरावर होतं. त्यामुळे इतरांना निरोप दिल्यावर हे दोघं एकत्र पुढे जात असत. तेव्हा मोबाईल फारसे वापरले जात नसत, पण सानिका आणि केतनच्या घरी लँडलाईन फोन असल्याने कॉलेजवरून घरी परतल्यावर मोकळा वेळ मिळाल्यावर रोज ह्या दोघांचं बोलणं होत असे. यातूनच केतनला सानिका मैत्रीच्या पलीकडे आवडू लागली होती. सानिकाही त्यांच्या ग्रुपमध्ये केतनच तिचा फेवरेट मित्र असल्याचं केतनला सांगत असे. आता कॉलेजचे शेवटचे वर्ष होते, त्यामुळे हे वर्ष संपल्यावर ग्रुपमधील प्रत्येक जण वेगवेगळ्या क्षेत्रात जाणार होते. त्यामुळे ह्याच वर्षात सानिकाला प्रपोज करावं असं केतनला वाटत होतं, पण त्याची हिंमत होत नव्हती. त्या वर्षी फेब्रुवारी महिना उजाडला, पण केतनची गाडी पुढे सरकत नव्हती. तेव्हा केतनच्या लक्षात आलं की चौदा तारखेला व्हॅलेंटाईन्स डे आहे आणि ह्याच दिवशी आपण सानिकाला प्रपोज करायचं असं केतननं मनात नक्की केलं. त्या दृष्टीने त्याने दोन दिवस आधी सानिकाला फोनवर बोलताना चौदा तारखेला तिला भेटायचं असल्याचं सांगितलं. तो दिवस रविवार होता, पण त्यांनी कॉलेजजवळच्याच एका कॅफेत भेटण्याचं ठरवलं. चौदा फेब्रुवारीचा दिवस उजाडला. केतनने नवीन ड्रेस घातला आणि रिक्षाने तो निघाला. वाटेत एके ठिकाणी थांबून त्याने एक छानसं गुलाबाचं फूल घेतलं आणि ते आपल्या खिशात ठेवलं. काही वेळातच तो त्या कॅफेत पोचला. सानिका आधीच तिथे येऊन बसली होती. आजूबाजूच्या टेबलांवर त्यांच्याच महाविद्यालयातील मुलं मुली बसली होती. केतन येताच सानिकानं त्याला हात दाखवला. केतन तिथे गेला. हाय सानिका, केतन म्हणाला. हाय, सानिका प्रेमानं म्हणाली.
तुला येऊन फार वेळ तर नाही ना झाला? केतनने विचारलं. नाही रे, आत्ताच तुझ्या आधी दोन तीन मिनिटं आधी आले आहे, सानिका उत्तरली. काय थंडी पडलीये ग, आत्ता दहा वाजलेत पण अजूनही थंडी गेलेली नाही. इथे तुला भेटायचं ठरलं नसतं तर मी अजूनही ब्लँकेट घेऊन बेडवर पडून असतो, केतन म्हणाला. हो ना, सानिका उत्तरली. बरं, काय खाणार? केतनने सानिकाला विचारलं. माझ्यासाठी मसाला डोसा मागव, सानिका उत्तरली. बघ, आपली आवड निवड किती मिळती जुळतीये, मीही तेच मागवणार होतो, केतन म्हणाला. ते ऐकून सानिकाने लाजल्यासारखे हावभाव केले. ते पाहून केतन सुखावला. बरं, काय म्हणतोयस? आज मला का भेटायला बोलवलं होतंस? सानिकानं विचारलं. आज व्हॅलेंटाईन्स डे आहे. माझ्या मनातील गोष्ट तुला सांगण्याचा हाच योग्य दिवस आहे, म्हणून तुला बोलावलं होतं, केतन म्हणाला. बरं, बोल की मग. सानिका हळूच बाजूच्या टेबलावर बसलेल्या मित्रमैत्रिणींना केतनच्या न कळत डोळ्या मारत म्हणाली. तेवढ्यात वेटर दोन प्लेटमधून मसाले डोसा घेऊन आला आणि टेबलावर दोघांच्या समोर ठेवून तो निघून गेला. सानिका, साधारण वर्षभरापासून तुला सांगेन सांगेन म्हणत होतो, पण कधीच हिंमत झाली नाही. आता जर नाही बोललो तर कधी हे बोलायची संधी मिळेल असं वाटत नाही, म्हणून. केतन हे म्हणत असताना त्याला मध्येच तोडत सानिका म्हणाली, अरे बोल बाबा. Sanika, I love you, will you be my Valentine? Ketan खिशातून गुलाबाचं फूल काढून ते सानिकाला देत म्हणाला. काय मस्करी करतोयस का माझी? सानिका पुन्हा हळूच बाजूच्या टेबलावर बसलेल्या मित्रमैत्रिणींना केतनच्या नकळत डोळ्या मारत म्हणाली. नाही सानिका, I am serious, Ketan म्हणाला. काय? अरे चेहरा बघितलायस का आरशात? आणि तुझी ऐपत आहे का मला सांभाळण्याची? तुला जेवढा वर्षभराचा पॉकेटमनी मिळतो तेवढा मी एका महिन्यात माझ्यावर खर्च करते. सानिका खेकसत संपूर्ण कॅफेमध्ये ऐकू जाईल अशा आवाजात जाणीवपूर्वक बोलली. सानिकाचं हे उत्तर आणि तिचं हे रूप पाहून केतन पुरता हादरून गेला. सानिका, तू माझी मस्करी नाही ना करतेस? केतनने शेवटची आशा म्हणून जीव कंठाशी आणत विचारलं. ऑफकोर्स not, Sanika म्हणाली. त्याचा अपेक्षा भंग आणि जाहीर अपमान झाल्यामुळे केतनला याचा जबरदस्त मानसिक धक्का बसला. डोळे अश्रूंनी डबडबून गेले. तशाच अवस्थेत तो तिथून निघाला. अय मजनू, असाच जाणार का? ह्या ज्या डिश मागवल्या होत्या त्याचं बिल नाही का भरणार? सानिकाने केतनला खिजवत विचारलं. तसं केतन परत आला. खिशातून पाचशेची नोट काढली आणि ती टेबलावर ठेवून तो तसाच बाहेर पडला. जाताना तो पाठमोरा असला तरी सानिकाच्या आणि त्याच्या मित्रमैत्रिणींच्या हसण्याचा आणि एकमेकांना टाळ्या दिल्याचा आवाज त्याने ऐकला.
त्यानंतरच्या दिवसात तो कॉलेजमध्ये किंवा बाहेर कुणालाही कुठेही दिसला नाही आणि त्याच्या ग्रुपमधील मित्रमैत्रिणींनी त्याची चौकशी करण्याची तसदीही घेतली नाही. बघता बघता पाच वर्षे सरली. सानिका एका मल्टीनॅशनल कंपनीत जॉब करू लागली होती. ही नोकरी पत्करल्याला आता तीन वर्ष झाली होती. तिच्या आईवडिलांनी आधीपासूनच तिच्यासाठी स्थळे शोधायला सुरुवात केली होती. त्यात एका कंपनीत उच्चपदस्थ असलेल्या एकाचं स्थळ तिच्या आईवडिलांना पसंत पडलं. सानिकाला त्यांनी ते दाखवलं असता तिलाही ते पसंत पडलं, कारण त्याचं व्यक्तिमत्व तर रुबाबदार होतंच, शिवाय पगारही गलेलठ्ठ होता. त्याचं नाव किरण होतं. सानिकाला तर नोकरी करायचीही गरज नव्हती, कारण किरणच्या पगारात ती आपले सगळे शौक सहज पुरवू शकणार होती. काहीच दिवसात त्या दोघांचं लग्न थाटामाटात झालं. लग्नानंतर हनीमूनसाठी ते केरळला जाणार होते. किरणने दोन दिवसांसाठी एक हाऊसबोट बुक केली होती. तो दिवस तेरा फेब्रुवारीचा होता. दुसऱ्या दिवशी लग्नानंतरचा पहिलाच व्हॅलेंटाईन्स डे सुद्धा त्याच हाऊसबोटवर साजरा करण्याचा प्लॅन त्यांनी केला होता. ठरल्या दिवशी पहाटेच उठून किरण आणि सानिका विमानाने केरळला गेले. तिथून कॅबने त्यांच्या हाऊसबोटच्या ठिकाणी पोचले. तेव्हा संध्याकाळचे पाच वाजले होते. त्या हाऊसबोटमध्ये एक वाहक, एक त्याचा मदतनीस, एक आचारी आणि एक वेटर असे चार कर्मचारी होते. किरण आणि सानिका यांची राहण्याची व्यवस्था वरच्या मजल्यावर होती. सर, तुम्ही वर चला, मी तुमच्या बॅग्स घेऊन येतो वर, तिथला मदतनीस म्हणाला. सानिका आणि किरण वरच्या मजल्यावर गेले. वर गेल्यावर त्यांना दिसलं की सुरुवातीला हॉल आहे आणि दोन बेडरूम्स आहेत. हॉलची रचना आकर्षक होती. त्यात एक सोफा होता, चार खुर्च्या होत्या आणि एक डायनिंग टेबल होतं. ही तुमची रूम आहे, एका रूममध्ये त्यांच्या बॅगा ठेवत तो मदतनीस म्हणाला. तुमच्या रूममध्ये वॉशरूम आहे, तुम्ही फ्रेश व्हा, तोपर्यंत मी तुम्हाला चहा, कॉफी आणि नाश्ता घेऊन येतो. तुम्ही काय घेणार, चहा की कॉफी? त्या मदतनीसानं विचारलं. सानिका, तू काय घेणार? केतनने विचारलं. कॉफी, सानिका म्हणाली. नाव काय तुझं? किरणने मदतनीसाला विचारलं. केतन, तो मदतनीस उत्तरला. बरं केतन, तू दोन कॉफीज घेऊन ये, किरण म्हणाला. तसे केतन खाली गेला. किरण आणि सानिका फ्रेश होऊन हॉलमध्ये आले. तेवढ्यात केतन एका थर्मासमधून कॉफी आणि दोन मसाला डोसा घेऊन आला. सर, हॉलच्या बाहेर गॅलरी आहे, तिथे बसता का? मस्त हवेशीर वातावरणात सूर्यास्त पाहत नाश्ता करा, केतन म्हणाला. हो हो चालेल की, किरण म्हणाला.
केतनने गॅलरीचं दार उघडलं. बाहेर एक मोठा टिपॉय आणि दोन खुर्च्या होत्या. केतन तो थर्मास आणि नाश्ता घेऊन गॅलरीत गेला आणि ते सर्व टिपॉयवर ठेवलं. बोट एका मोठ्या नदीच्या मध्यभागी उभी होती. नदीच्या दोन्ही बाजूंनी नारळाच्या बागा होत्या. वारा सुटला होता. समोर सूर्यास्ताचं विहंगमय दृश्य दिसत होतं. ते दृश्य पाहून सानिका मंत्रमुग्ध झाली. सर, या टिपॉयच्या बाजूला, तुमच्या बेडरूममध्ये बेडच्या बाजूला आणि हॉलमध्ये सोफ्याच्या बाजूला अशी लाल बटणं बसवली आहेत. काही काम असेल आणि मला बोलवायचं असेल तेव्हा ती दाबा, म्हणजे तसा मी वरती येईन, असं सांगून केतन खाली गेला. किरण, एक गोष्ट नोटीस केली का तू? हा केतन नेहमी मास्क घालूनच असतो, सानिका म्हणाली. असेल काही कारण, ते जाऊ दे. समोरचं दृश्य बघ. मला इथे एक छान सेल्फी घेऊन व्हॉट्सअपला स्टेटस ठेवायचा आहे, ये इथे, असं म्हणत किरणने एक सेल्फी घेतली. दोघांनी नाश्ता करून कॉफी घेतली आणि ते तिथेच गप्पा गोष्टी करत बसले. बघता बघता पावणे सात वाजले. बाहेर अंधार पडत आला होता. दोघे आत आले. हॉलमधील स्पीकरवर मंद म्युझिक सुरू होतं. एवढ्यात केतनही तिथे आला. त्याने गॅलरीचं काचेचं दार आणि हॉलमधील खिडक्यांची काचेची दारं बंद केली. सर, ही दारं रात्रीच्या वेळी चुकूनही उघडू नका, केतन म्हणाला. का रे? किरणने विचारलं. का काही नाही, ते मच्छर आत येतील आणि तुम्हाला त्रास होईल ना म्हणून सांगितलं, केतन अडखळत म्हणाला. बरं, किरण म्हणाला. मी आठ वाजता तुमचं जेवण घेऊन येतो, असं सांगून केतन खाली गेला. सांगितल्याप्रमाणे केतन आठ वाजता जेवण घेऊन आला. डायनिंग टेबलवर त्याने त्या दोघांसाठी जेवण वाढलं. तसं जेवण करून थोडा टाइमपास करून किरण आणि सानिका बेडरूममध्ये झोपायला गेले. घरून सकाळी लवकर निघाल्याने त्यांना लगेच झोप लागली. रात्री दीड दोनच्या सुमारास सानिकाला जाग आली. तिनं बाजूला पाहिलं तर बेडवर किरण नव्हता. तिला वाटलं की तो वॉशरूममध्ये गेला असेल, म्हणून ती पुन्हा झोपी गेली. पुन्हा साधारण अर्ध्या तासाने तिला जाग आली. तेव्हा मात्र तिला दिसलं की किरण बेडवरच झोपला होता. तेवढ्यात तिला नदीच्या पाण्यात काहीतरी बुचकळल्यासारखा आवाज आला. थोड्याच वेळात बाहेर काहीतरी हालचाल होत असल्याचा आवाज तिला आला. तिनं किरणला उठवण्याचा प्रयत्न केला, पण किरणला गाढ झोप लागली असल्यानं तो उठला नाही. म्हणून सानिका बेडरूमचा दरवाजा उघडून हॉलमध्ये आली. हॉलमध्ये पूर्ण अंधार होता. तिथल्या दिव्यांची बटणं कुठे आहेत ते सानिकाला माहीत नव्हतं. तिची नजर समोर गॅलरीकडे गेली. हॉलमध्ये मिट्ट काळोख असला तरी चंद्राच्या प्रकाशामुळे गॅलरीत काही प्रमाणात दिसत होतं.
तिथं कुणीतरी उभं होतं. सानिकाला वाटलं की त्या बोटीवरील मदतनीस केतन तिथे उभा आहे, म्हणून ती पुढे गेली आणि गॅलरीचं दार उघडलं. पुढे जाऊन पाहिल्यावर तिला दिसलं की तिथे जे कोणी उभं होतं ती व्यक्ती मदतनीस केतन नक्कीच नव्हती. थोडं स्पष्टपणे पाहिल्यावर तिला दिसलं की ती व्यक्ती डोक्यापासून पायापर्यंत पाण्यानं भिजलेली आहे. त्या व्यक्तीच्या अंगावरून पाणी जमिनीवर पडत आहे. त्या व्यक्तीच्या हातात गुलाबाचं फूल होतं. Sanika, I love you, will you be my Valentine? तिथेच एका गुडघ्यावर उभं राहत त्या व्यक्तीने सानिकाला विचारलं. आता त्या व्यक्तीचा चेहराही दिसू लागला होता. ती व्यक्ती तो मदतनीस केतन नसून तो तिचा वर्गमित्र केतन होता. तो गुडघ्यावर बसल्यावर सानिकाला दिसलं की त्याचे पाय उलटे आहेत. ते दृश्य पाहून सानिका नखशिखात हादरली. धावतच ती तिच्या बेडरूममध्ये गेली आणि बेडरूममध्ये जाऊन तिनं जोरात दार बंद केलं आणि बेडवर जाऊन झोपली. बेडरूममध्ये आता लाईट बंद होते, पण बाजूला किरण झोपलेला असल्यानं तिला एक आधार वाटत होता. तिने आपलं ब्लँकेट डोक्यापर्यंत ओढून घेतलं आणि झोपण्याचा प्रयत्न करू लागली. एवढ्या बाजूची व्यक्ती भयाण आवाजात रडत असल्याचं तिनं ऐकलं. तो आवाज किरणचा तर नक्कीच नव्हता. तो आवाज ऐकून तिचा तिथेच थरकाप उडाला. ती तिथून उठण्याचा प्रयत्न करत होती, पण तिला तिचे हातपाय हलवताच येत नव्हते. सानिका, तू पाच वर्षांपूर्वी ह्याच दिवशी माझ्याशी असं का वागली होतीस ग? मी फक्त तुला माझ्याशी प्रेम करशील का असं विचारलं होतं. तू फक्त नाही असं म्हणून तो विषय संपवू शकली असतीस. त्यानंतर पुन्हा मी तो विषय कधीच तुझ्यासमोर काढला नसता. पण त्या दिवशी तू जाणीवपूर्वक तमाशा निर्माण केलास आणि कहर म्हणजे तुला मी त्या दिवशी प्रपोज करणार याची भनक लागली होती, म्हणून तू माझी शोभा करण्याच्या उद्देशाने आपल्या मित्रमैत्रिणींनाही तिथेच आधीच बोलवून ठेवलं होतंस. त्या दिवशी झालेला माझा तो जाहीर अपमान मी नाही पचवू शकलो. आपल्या मित्रमैत्रिणींना तोंड दाखवायलाही मला लाज वाटली होती, म्हणून मी माझ्या या गावी आलो. अगदी शेवटच्या क्षणी माझं कॉलेजही सुटल्यानं मी फार निराश झालो आणि ह्याच नदीच्या पात्रात उडी घेऊन स्वतःला संपवलं. बोल, काय शिक्षा देऊ तुला याची? हे सर्व ऐकून हे सर्व ऐकून सानिकाची शुद्ध हरपली. दुसऱ्या दिवशी सकाळी चेहऱ्यावर पाण्याचे शिंतोडे उडाल्यावर सानिकाला जाग आली. तेव्हा किरण आणि बोटीवरील सर्व स्टाफ तिथे जमला होता. तू आपल्या रूममधून येऊन या रूममध्ये कधी आणि का झोपली होतीस? आम्ही तुला शोधत या रूममध्ये आलो तेव्हा तू दिसलीस आणि आम्ही तुला पंधरा मिनिटांपासून उठवण्याचा प्रयत्न करतोय, पण तू उठतच नव्हतीस. सानिका उठताच किरणने सांगितलं. यावर काय बोलावं हे सानिकाला सुचत नव्हतं.
किरण, प्लीज आपण आत्ताच इथून निघूया, सानिका म्हणाली. का, काय झालं? अगं आज आपल्याला इथे व्हॅलेंटाईन्स डे साजरा करायचा आहे ना, किरण म्हणाला. नाही किरण, माझी तब्येत ठीक नाहीये, प्लीज आपण आत्ताच निघूया, सानिका काकुळतीला येऊन म्हणाली. बरं बाई, ठीक आहे, आपण निघूया थोड्या वेळानं, किरण म्हणाला. त्यांनी आंघोळ वगैरे केली, आपल्या बॅगा भरून तयार झाले. तेवढ्यात मदतनीस केतन त्यांच्यासाठी नाश्ता घेऊन आला. त्यांनी नाश्ता उरकला आणि ते तिथून जायला निघाले. तोपर्यंत बोट किनाऱ्यावर आली. बोटीवरील स्टाफ त्यांना निरोप द्यायला जमला. तुम्ही तुमच्या हनीमूनचा, व्हॅलेंटाईन्स डेचा मेळ साधत एवढं चांगलं प्लॅनिंग केलं होतं, पण आता तुम्हाला ते अर्धवट सोडून जावं लागत आहे, याचं फार वाईट वाटत आहे, बोटीचा वाहक म्हणाला. काही हरकत नाही, आता आम्ही पुढचा व्हॅलेंटाईन्स डे मस्त साजरा करू, काय सानिका, किरण म्हणाला. सानिकानं बळजबरीनं एक स्माईल दिली. तेव्हाही मी तिथे असेन बरं का, मदतनीस केतन म्हणाला. विनोद समजून सानिका सोडून सर्वजण एका सुरात हसले. पण तो हे बोलल्यावर सानिकाचं त्याच्या खिशाकडे लक्ष गेलं. त्याच्या खिशाला तेच कोमेजलेलं गुलाबाचं फूल होतं. मित्रांनो, तुम्हाला ही लघुकथा कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करा AT storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.